समाजाच्या लढ्याचे नेतृत्व करणारे त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे, स्वर्गीय विनायकराव मेठे, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईत मी उतरलेलो आहे. जगात 58 एक मराठा लाख मराठाचे मोर्चे निघाले, एक आदर्श जगात घडवला. त्या मोर्चामध्ये, मुंबईच्या मोर्चात मला सहभागी होता आलं आणि त्या मोर्चामध्ये जर बोलायचं असेल तर बोलण्याची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला दिली गेली होती. मी 5 वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं. 5 वर्षाच्या त्या काळात जेवढे आंदोलन झालं तेवढे दिवस मी सभागृह बंद केलं आणि नुसतं सभागृह बंद केलं नाही तर नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आवाज उठवला, सभागृहात उठवला आणि त्याचे पुरावे आजही विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या लायब्ररीत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.